ओम शांती. तेवीस मार्च एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे दिलाराम बापाच्या दिलरुबा मुलांची निशाणी. दिलाराम बाबा आपल्या दिलरुबा मुलांना भेटायला आले आहेत. दिलाराम बाबा अशा मुलांचे गुणगान करतात. बाबांचे गीत गाणे हेच योग्य श्रेष्ठ संगीत आहे. जी मुलं दिलतख्त नशीन मुलं आहेत त्यांच्या प्रत्येक पावलात, दृष्टीमध्ये, बोलमध्ये, संबंध संपर्कात प्रत्येकाला बाप दिसेल. जरी त्यांच्या मुखाने ते बोलत असतील तरी शक्तिशाली प्रेमाने भरलेले बोल बापाला प्रत्यक्ष करतील. त्यांची दृष्टी बापाची रुहानियत अनुभव करवते. त्यांची पावलं म्हणजे परमात्म श्रेष्ठ मतची पावले आहेत. ते अव्यक्त फरिश्ते आहेत. अशी अनुभूती करवणाऱ्याला म्हणतात दिलजीत म्हणजेच जगतजीत. वाणीने अनुभव करवणे ही साधारण विधी आहे, पण तुमच्या वाणीची ही विशेषता आहे की तुमच्या बोलमुळे बाबांची आठवण आली पाहिजे. तुमची महिमा केली तर समजा तुमच्यामध्ये बोलण्याची कला आहे, पण जेव्हा तुमच्या बोलमधून बाबांच्या महिमेचा अनुभव होईल तेव्हा हीच विशेषता प्रत्यक्षतेचा पडदा उघडण्याचे साधन आहे. आता शेवटची सेवा हीच आहे, प्रत्यक्षतेचा झेंडा फडकवणे. चारही दिशांना हाच आवाज आला पाहिजे, माझा बाबा. हा आवाज येईल तेव्हाच परमधामचे गेट उघडेल.
सगळे म्हणतील माझा बाबा, तेव्हाच मुक्तीचा वरसा मिळेल. मग बाबांच्या सोबत सोबती बनून चला, वरातमध्ये चला, पण जायचे तर सगळ्यांनाच आहे. माझा बाबा आला हा आवाज ऐकण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे. विश्वाचा बाप आहे तर विश्वातील प्रत्येक आत्म्याचा अधिकार आहे. तुम्ही सागराला सामावून घेतले, पण ज्यांना एका थेंबाची आस आहे त्यांना तर एक थेंब द्यावाच लागेल ना? द्यायचेच आहे, तेव्हाच तुमचे भक्त बनतील, नाहीतर प्रजा बनेल. देवता बनत असतील तरी द्यायचेच आहे. दाता बनून देत चला, पण देताना दाताची आठवण आली पाहिजे. रहमदिल बापाचे मुलं आहात ना? तहानलेल्या भटकणाऱ्या आपल्या भाऊ बहिणींवर दया करा. कोणी म्हटले नाही पाहिजे की आम्हाला सांगितले नाही. बापाचे प्रेम नंबरवार असतानाही सगळ्यांसाठी नंबर वन आहे. कधीच मनात असा विचार येऊ देऊ नका की बाबांचे प्रेम माझ्यावर कमी आहे. बाबांच्या नजरेत प्रत्येक मुलगा नंबर वन आहे. नंबर वन ब्रह्मा तर आहेच, पण फर्स्ट क्लासमध्ये बाबांच्या सोबत येणे हे पण नंबर वन म्हटल्या जातील. अजून नंबर ठरले नाहीत. जेव्हा परिणाम येईल तेव्हा समजेल कोण पहिला आणि कोण शेवटचा आहे. म्हणून स्वतःमध्ये निश्चय ठेवा आणि उडत चला. कोणीही पहिला नंबर घेऊ शकतो. बाबांना माहीत आहेत मुलं किती भटकलेले आहेत, थकलेले आहेत, पाच हजार वर्षानंतर भेटलेले आहेत. बाबांनी कुठून कुठून मुलांना शोधून काढले. ज्यांना शोधून काढले त्यांच्यावर किती प्रेम करत असतील.
प्रेमाच्या सागरजवळ प्रेमाची कमी आहे का? यादची शक्ती नेहमी प्रत्येक कार्यात पुढे नेणारी आहे. यादची शक्ती नेहमी शक्तिशाली बनवते. यादची शक्ती सर्वश्रेष्ठ अनुभूती आहे. ही शक्ती प्रत्येक कार्यात सफलता अनुभव करवते. याच शक्तीच्या अनुभवाने पुढे जाणारी मी आत्मा आहे. या स्मृतीने जितके पुढे जायचे असेल तितके पुढे जाऊ शकता. याच शक्तीने विशेष बाबांची मदत मिळत राहील. ओम शांती.